तर बारामती, मुंबई आणि पुणे अशा एकूण सहा ठिकाणी ही कारवाई होतीये. थेट जाऊयात पुण्यामध्ये. पुण्यामधल्या हडपसरच्या बारामती ॲग्रोच्या कार्यालयात देखील आता सध्या ईडीची ही छापेमारी सुरू आहे आणि त्या कार्यालयाच्या बाहेर आमचे प्रतिनिधी मिकी घई सध्या आपल्या सोबत आहेत. मिकी, ही कारवाई अजूनही सुरूच आहे का? कारवाईचं स्वरूप कसं आहे? काय वातावरण आहे? काय सांगशील?
अ, अमोल, आपण जर बघितलं तर बारामती ॲग्रो या कंपनीचं हे मुख्य ऑफिस आहे पुण्यातलं आणि हडपसर परिसरामध्ये हे ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये देखील ईडीचे अधिकारी सकाळपासून आहेत. जवळपास सहा अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यानंतर इथं देखील वेगवेगळे कागदपत्र खरं तर तपासले जात आहेत. अ, सकाळपासून जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण राज्यामध्ये पुणे, त्याचबरोबर बारामती आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ही धाडसत्र सुरू आहे. जर आता आपण बघितलं तर पुण्यातील जे अ, हे कार्यालय आहे बारामती ॲग्रोचं, ज्याचे मालक रोहित पवार जे आमदार आहेत राष्ट्रवादीचं, त्यांचं हे, हे कार्यालय आहे. इथंच ते बरेचदा बसत असतात. ही संपूर्ण जी छापेमारी सुरू आहे ईडी विभागाकडून, हे महाराष्ट्र शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी अर्थात मनी लॉन्ड्री लॉन्ड्रिंग प्रकरणात ही छापेमारी सुरू आहे, जी माहिती आता आपल्याला प्राप्त होती आहे. जर आपण बघितलं तर आता सुद्धा काही लोक आपल्याला आतमध्ये बसलेली दिसत आहेत. सहा अधिकारी सकाळी जवळपास आठच्या सुमारास ईडीचे या ठिकाणी दाखल झाले. इथंच काय तर बारामतीचं जे कार्यालय आहे बारामती ॲग्रोचं, त्या ठिकाणी देखील आणि छत्रपती संभाजीनगर त्या ज्या ठिकाणी रोहित पवारांची एक कारखाना आहे त्या ठिकाणी देखील ही छापेमारी सुरू आहे आणि वेगवेगळ्या वे-, तिथं कागदपत्र तपासले जात आहेत. ईडीच्या अधिकाऱ्यांना अर्थातच काही माहिती आहे, त्यामुळंच ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काही दिवसांपूर्वी जे महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ आहे त्यांनी देखील छापेमारी केलेली होती. बारामती या ठिकाणी जे त्यांचं कार्यालय आहे, कारखाना आहे, त्याच्यावर जाऊन त्यांनी कारवाई केली होती. तेव्हा सुद्धा रोहित पवारांनी नाराजगी व्यक्त केलेली होती आणि आता रोहित पवार स्वतः विदेशात आहेत, ते भारतात नाही. मात्र त्यांनी ट्विटद्वारे सांगितलेलं आहे की आम्ही संघर्ष करायला तयार आहोत. मात्र त्यांनी कुठलंही उत्तर दिलेलं नाही की ईडीचे अधिकारी या ठिकाणी का आलेले आहेत. अर्थात ते मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. मोठी अफरातफर या ठिकाणी देखील झालेली असावी असा संशय, अर्थात काही पुरावे ईडीकडे असतील आणि त्यामुळंच ईडीचे अधिकारी राज्यामध्ये आले आणि खास करून बारामती, त्याचबरोबर पुणे आणि छत्रपती संभाजीनगर या तीन ठिकाणी त्यांचे सहा टीम्स पोहोचलेले आहेत.
बर
इथं देखील जवळपास सहा अधिकारी त्यांचे आहेत आणि वेगवेगळे कागदपत्र तपासले जात आहेत. इथले काही जे कर्मचारी आहेत त्यांना देखील थांबवून ठेवण्यात आलेलं आहे आणि अशा लेवलला जाऊन ही सगळी तपास, या सगळं कारवाई या ठिकाणी केली जाते.
बर हो,
अर्थात रोहित पवारांचे गेले काही दिवस आपण बघितलं ज्या पद्धतीने ते वक्तव्य करतायत, अर्थात शरद पवार गटाकडून रोहित पवार अतिशय आक्रमक दिसतायत. त्यांनी काही दिवसांपूर्वी जी यात्रा
निश्चित आक्रमक दिसत आहेत. त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया सुद्धा आपण बघितलेली आहे आणि आता ही कारवाई नेमकी कशी सुरू आहे, पुढे नेमकं काय होतंय या संदर्भातले अपडेट आम्ही मिकी तुमच्याकडून वेळोवेळी घेत राहू. तुर्तास या सगळ्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.